हवामान विभागाकडून एक महत्त्वाची सूचना चंद्रपूर जिल्ह्यातील नागरिकांसाठी. प्रादेशिक हवामान केंद्राने चंद्रपूर जिल्ह्यासाठी ऑरेंज अलर्ट जारी केला आहे. गुरुवार जुलै 25 ते शुक्रवार 26 जुलै 2025 या 2 दिवसांच्या कालावधीसाठी चंद्रपूर जिल्ह्याला हा ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. या कालावधीत चंद्रपूर जिल्ह्यामध्ये विजांच्या कडकडाटासह जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार जिल्ह्यात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस कोसळण्याची शक्यता आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील नागरिकांनी सतर्क राहावे आणि प्रशासनाच्या सूचनांचे पालन करावे, असे आवाहन हवामान विभागाकडून करण्यात आले आहे.